नमस्कार मित्रांनो, हे बघा, ही जी धामीन आहे ना, ती आपली कंटिन्यू कोंबड्यामध्ये अंडे वगैरे खायला यायची. आणि आज आपले गुरु आलेले आहेत, सर्पमित्र आहेत, खूप हुशार आणि प्राणी पक्षावर प्रेम करणारे आहेत. कितीही मोठा साप असू द्या, नाग वगैरे, धामीन एकदम गरिबी हरिबीमध्ये धरतात आणि जंगलामध्ये सोडून देतात. आता ह्या बघा, ही सकाळी धामीन आली होती आपल्या कोंबड्याच्या खुरड्यामध्ये. ह्या बघा, दिसली. तिने काहीतरी खाल्लेलं आहे मित्रांनो, उंदीर किंवा काहीतरीच खाल्लेला असावा, आपल्या काय अंडे वगैरे. हे पहा, अशी आहे, खूप मोठे आहे. आणि आपल्या कोंबड्या इथं खुरड्यामध्ये अंडे देतात ना, इथं माठा टायरामध्ये. त्या बघा, आता ती एक कोंबडी बसलेली आहे ना, त्याच्यामुळे असे प्राणी पक्षी येत असतात शोधात कोंबड्या असल्यामुळे. आता बघा, ती कोंबड्यांकडे जाते आहे ना सोडले हो. <laughs> अशी अंडी निघतात भरपूर, त्याच्यामुळे धामण मुंगूस वगैरे येत असतो. पण काही नाही, बिचारे लक्ष राहतं आपल्याला, ते काही नाही करीत. छोटे पिल्लं आपण कोंडून ठेवलेले असतात झापा वगैरे खाली. आणि मोठ्या कोंबड्या तर काय, धामीन जरी मध्ये आली तर लगेच टोचा मारतात, पण तरी आपण तिला पकडले आहे आणि आता लांब नेऊन सोडणार आहोत. असे अंडे असतात. तर मित्रांनो, चला, धन्यवाद.